Chapati शिकणार आहोत. चपातीचं पीठ हे साधारण मीडियम असावं, जास्त बारीक नको आणि जास्त मोठं नको. एका मुष्टीत मावेल एवढं पीठ घेतलं की एक चपाती होते. आता मी इथे 6 चपात्याचं पीठ घेतलेलं आहे. आता यात आपल्याला घालायचं आहे सूप प्यायच्या चमच्याने 1 चमचा तेल, सपाट चमचा मीठ. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं. पाणी मात्र लागेल तसं टाकायचं, एकदम टाकायचं नाही. चपात्याचं पीठ साधारण 1-1.5 तास आधी मळून ठेवावं. शक्य नसल्यास लवकर मळले तर तेल लावून परत त्याला ढवळू चांगला मऊ करून घ्यावा. साधारण लागेल तेवढे तेवढेच पाणी घालत हे पीठ मळावे. जास्त पातळ नको आणि जास्त घट्टही नको. असं मळून झालं पीठ की थोडंसं तेल टाकून परत त्याला चांगले मळून घ्यावे. अशा प्रकारे पाणी आणि तेल लावून जेवढं पीठ आपण जास्त मळू तेवढी चपाती मऊ होते. परत ही 1-2 तासासाठी तसं पीठ ठेवून द्यायचं आणि मग चपाती करायला घ्यायची. मळल्यावर साधारण ह्या कन्सिस्टन्सीला पीठ पाहिजे, जास्त पातळ नको आणि जास्त घट्टही नको. हे पीठ आपण 2 तासासाठी ढाकून ठेवले होते. आता आपण याच्या चपात्या करायला घेऊ. साधारण मध्यम आकाराचा असा गोळा मऊ करून घ्यावा. लावून थोडंसं लाटून घेऊयात. आता याला तेल लावूयात. तेल लावल्यानंतर परत पीठ लावून घ्यायचं आहे. मी त्रिकोणी घडीची चपाती दाखवत आहे. ह्याला परत पीठ लावायचं आणि परत हा पिठात घोळवून घ्यायचा आणि मग चपाती लाटायला घ्यायची. कडा वगैरे व्यवस्थित लाटून घ्यायच्या, कुठेही जाड राहू नये अशा. सर्व बाजूनी चपाती व्यवस्थित लाटून झाली आहे. आता आपण तव्यावरही भाजून घेऊयात. हा आपला तवा गरम झाला आहे. आता यावर आपण आधी तेल टाकून घेऊयात.
आता गरम तव्यावर लाटलेली चपाती भाजायला टाकूयात. चपाती अशा प्रकारे फुगली एक बाजू की दुसरी बाजू पलटून घ्यायची. अशा प्रकारे दोन्ही बाजूला तेल लावून ही चपाती आता तयार झाली आहे.